नमस्कार. जीवनाचे नंदनवन करण्याचा एकच मार्ग आहे आणि तो म्हणजे परिश्रम. अर्जुनानं कर्णाचं काहीही नुकसान केलं नव्हतं, तरीही तो शत्रू बनला. कधीकधी आपला दोष नसला तरी आपल्या प्रतिष्ठेमुळे, प्रतिभेमुळे आणि सत्य बोलण्याने लोक आपले शत्रू बनतात. आपले विचार सगळ्यांना पटतीलच असे नाही, म्हणून ते मांडायचे सोडू नका. कारण काही विचार हे दुसऱ्यांना पटले नाही तरी विचार करायला लावतात हे मात्र नक्की. जाणत्या माणसाचा शहाणपणा त्याच्या संयमात असतो, तीच त्याची खरी ताकद असते. शब्द हे एका चावीसारखे असतात. कधी मन मोकळे करतात तर कधी तोंड बंद करतात. योग्य व्यक्तीचा हात हाती असला की संगत आणि पंगतही योग्यच लाभते. मग चुकीच्या लोकांचे कधी पाय धरावे लागत नाहीत. ज्या माणसाला विचारांची सोबत आहे त्याला कोणतंही अंतर लांब वाटत नाही. एकदा विचारांची साखळी सुरू झाली की त्या साखळीपेक्षा रस्ता कधीच लांब नसतो. कोणत्याही निमित्ताने फक्त फोटोमध्ये सोबत दिसणारे, उभे असणारे आपले जवळचे असतातच असे नाही. मात्र जे कुठल्याही बऱ्यावाईट प्रसंगात आपल्यासोबत ठाम उभे राहतात तेच आपले खरे जवळचे असतात. असं कुठलंच सुख नाही जे आयुष्यभरासाठी समाधान देईल, पण समाधानातच इतकं सुख आहे जे आयुष्यभरासाठी पुरून जाईल. वेळ ही वेळ आल्यावरच बदलते, मात्र माणूस कोणत्या वेळी कसा बदलेल हे कोणाला सांगता येत नाही. सकाळ म्हणजे नवीन दिवसाची सुरुवात, नव्या क्षणांची सुरुवात. इथं आपल्या जीवनात जे जे बरं वाईट घडून गेलं ते ते सर्व विसरून नवीन सुंदर विचारांनी आयुष्याची सुंदर सुरुवात नव्यानं करायला हवी. धन्यवाद.